एवढं माझ्या आजी भाऊचा
काय म्हणता?
या आजी भाऊचं काय झालं माहिती का?
नाही नाही, त्यांना लय चौसाळ्याच्या बाजाराला जायचं नाद आहे.
चौसाळ्याच्या बाजारात जायचा नाद. चौसाळ्याच्या बाजारामध्ये काय घडलं त्यांच्यासोबत?
माळव्याच्या गलीला काय अगं ही जाड्याने घेतला मोका मोका बाई मोका बाई मोका.
काय झालं माहिती का? हिजाड्यांना घेतला मोका बाई मोका बाई मोका बाई मोका.
त्यांचा ही जाड्याने घेतला मोका.
हिजाड्यांना घेतला मोका बाई मोका बाई मोका बाई मोका.
मग हे जाड्याने मोका घेतल्यावर पुन्हा काय झालं?
काय झालं?
त्यांच्या गालाला लागला म्हणले तो का, ते म्हणले कोणाला सांगू नका. मग आमची बहीण होती घरात, घरात होती ना.
खरं ना.
अव यांच्या गालाला लागला म्हणले तो का, गालाला लागलाय ठोकान, बायकोने टाकला पाण्यात
तुम्हाला माहिती का वाघोबा?
अजून ठोका टाकला का म्हणले, पळालं ना अंधाराच, लाईट गेलती.
खरं ना.
लाईट गेलती.
मग गडबड गडबड माहितीच नाही काय झालं पुढं.
हा काय
अग मायाच्या मायामध्ये आलं खडीच टँकर. मग पुढे काय झालं वाघोबा? अरे दिवट्या माझा घालतो बघा बायकोच्या जंपर काय.
मुरलीबाई, आता उठवा त्यांना आणि सुंदर असा डान्स करायला लावा.
वाघोबा इकडून 100 रुपये आले ते, पण 100 रुपयाचे काय म्हणणे, देवट्या मुरळी बरं नाचला पाहिजे.
हा, 100 रुपये दान केलेलं आहे. काय म्हणणं आहे? नाचला पाहिजे.
हा.
जर नसेल नाचायचं तर 1001 रुपया त्यांच्याकडून घ्या. रूप घेऊन शिवभैरवात राखी बानूच्या मेंढराला, अशी जेजुरीचा राजा आला बानूच्या घराला. वारवा ढोलके. हाला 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 जरा गादा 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 गादा.